श्री स्वामी समर्थ. मी सुमन. मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जावो ही स्वामीचरणी इच्छा. तर आजचा आपला विषय आहे की आपल्या सर्वांच्या आयुष्याची ही वजाबाकी असते, त्यावर एक हा छोटासा लेख मी सांगत आहे. मैत्रिणींनो, एखाद्या माणसाची सहचारणी असते सोबत तोपर्यंत राजा असतो तो. साथ सुटता तिची, तो आयुष्यातून वजा होतो. जीवनात प्रत्येक व्यक्तीची कदर करा, कारण हा जन्म पुन्हा मिळत नाही आणि एकदा गेलेली व्यक्ती पुन्हा भेटत नाही. जिथे जिथे एखादा आजार हा औषधाने बरा होत नाही ना, तर एखाद्या व्यक्तीने दिलेल्या शाब्दिक आधाराने बरा होतो. शब्दाला धार नाही तर आधार हवा. मैत्रिणींनो, कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे माणुसकी, नम्रता आणि चारित्र्य. म्हणून पैशापेक्षाही जीवाभावाची जिवलग माणसं जोडा आणि जपा, हीच आपली खरी संपत्ती आहे. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडतं, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु चांगला माणूस नेहमी हा चांगलाच राहतो बरं का. आणि तोही आपल्या माणसांसाठी. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल. आपला माथा तिथेच टेकवा तिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. स्वप्न अशी बघा की पंखात बळ येईल. मैत्री अशी करा की जग आपले होईल. अपयश असं स्वीकारा की विजेतासुद्धा भारावून जाईल. आणि मैत्रिणींनो, माणूस असं बना की माणुसकीसुद्धा नतमस्तक होईल. तरीही कुणाला द्यायचं असेल तर तुमचा दुसऱ्याला वेळ द्या, कारण इतर वस्तू व्याजात परत केल्या जातात, कारण दिलेला वेळ हा कायमचा अप्रतिम अशा आठवणी देऊन जातो. त्या पेरलाही जात नाही आणि वायाही जात नाही. पडत्या काळात दिलेली सोबत ही मोठमोठी गावंही सहज भरून काढते. दुसऱ्यासाठी डोळ्यात आलेले पाणी हे समजून जावं की आपल्यात अजून माणुसकी आहे. एक माणूस 20-25 लोकांना दोन हाताने मारू शकत नाही, पण तोच माणूस दोन हात जोडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो. थकलेल्या शरीराला कुठेही झोप लागते, पण थकलेल्या मनाला कुठेही झोप लागत नाही. म्हणूनच शरीर थकलं तरी चालेल, पण मनाला कधी थकू देऊ नका. कितीही कमावून ठेवले तर बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी ते आपल्या कर्माने साठवलेला पुण्य. माणूस मातीचा आहे की जातीचा आहे हे महत्त्वाचं नाही, अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे मित्र किती गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नाही, तो तुमच्या संकटात किती पाठीशी उभा आहे हे महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्यांचं भलं करण्यासाठी पदाची, पैशाची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना लागते. आयुष्यात काय सोडून द्यायचं असेल ना, तर समोरच्यांकडून अपेक्षा करणं सोडून द्या मैत्रिणींनो, कारण अपेक्षा भंगावरून आलेलं नैराश्य फार फार मोठं कठीण असतं. सदरचा आलेख आपुलकीच्या आणि जीवाभावाच्या माणसासाठी समर्पित आहे. तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.